काय झाले तर
काय नाही डेपुटी, आलतो इकडे चालतो.
काय म्हणतो
काय नाही म्हणित, मी तुमच्याकडे नाही आलो, तुमच्या ते डिग्या नाही का त्याच्याकडे आलो.
मग?
डिग्या कुठे गेला डेपुटी?
अच्छा आहे ना आतमध्ये मलिदा खातोय तो.
मलिता त्याला आवाज द्या.
हा हा खाऊ दे ना त्याला.
अहो खाऊ दे म्हणजे काय, त्याच्याकडे काम आहे, त्याला आवाज द्या.
डिगो
काय हो डेपुटी?
झालं का जेवायच तू?
येऊ द्या ना राव.
जेवतो जेवतो ना थोडं.
जेवते म्हणजे त्या जेवून झाला असं आवाज द्या.
अरे दादा हे आपल्या गावातले जालू भाऊ आले तर लय अर्जंट काम आहे तुझ्याकड, ये नंतर जेव.
हा
आलो आलो
ये ये.
काय रे ठीक आहे, फोन लावतोय उचली ना काय व्हायना.
ना आ, दोन मिनिटं डेपुटी.
काय
चल नाही इथलं.
काय भाऊ डिग्याचं जालेचं काय चाललंय काय कळा ना भाऊ.
तुला सांगितलं ना घरी येत घरी येत ना तर सांगितलं ना
डिग्या लय मोठ्या गोष्टी आता पर्सनल सांगायला लागला भाऊ. काय काम काढले
येत नका जा म्हणजे मी किती फोन उचली, तुला फोन उचलायला काय झाले दिच.
मग पण तिथं डेपुटी समोर ते म्हणे गरज होती तुला.
तो यायला लावलो इकडं, मी तिकडं वाट बघत होतो.
डिग्या काय रे
आ- आलो आलो. काय काय नाही काय
काय चाललंय मग मायापासून लपून एवढं काय काम आहे?
काय नाही डेपुटी,
काय कुठं नाही केलं मग?
काय नाही म्हणजे सांग ना डेपुटीला सांगायला काय नाकी नळ होतेत काय?
काय रे काय भानगडे मग काय जास्त खलबत चालले कोपऱ्यात घेऊ घेऊ?
काय नाही डेपुटी.
अहो खलबत्ते म्हणजे सांग तुम्ही डेपुटीला सांग, सांगितलं नाही तो डेपुटीला
गपना
काय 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 झालंय?
किती झापा येऊन
काय भांडणं केले काय त्यांनी?
का भांडण बिन्न नाही केली डेपुटी.
मग
आठ दिवसाच्या वायदेव माय पन्नास रुपये घेतले ते ना नुसतं पन्नास रुपये.
किती? अरे बाप रे बाप, एवढी रक्कम काय लागत होती?
लागत होत मला, थरथर घेतलं त्याच्यातून.
आणि ह्यो सावकार गेला काय तो?
आता आडी नडीला तारा लागतो तू तुम्ही पण.
तू माय दोनशे तीनशे च्या रोज घेऊन जातो, शंभर घेऊन जातो, आणि लोक कोण याच्याकडून पन्नास रुपये उसने घ्यायला लागला. ह्यो साऱ्या लोकांना मागवतोय.
कोण
अहो तू त्याच्याकडून पन्नास घेतले काय?
तुला घरी यायला नव्हतं लावलं मी, तिथं तिथं दिले असते.
कुठं मग फोन उचलायला काय झालं? दे मला माय पन्नास रुपये दे आधी, मला नको सांग, मला आज गरज आहे त्याची.
अरे मग असते तर दिले असते ना, थांब ना मग अजून चार पाच दिवस.
अरे गरज कळते का नाही तू? आयम टायमाला मी हे केले
देऊन टाक त्याचे पन्नास, देऊन टाक, देऊन टाक पन्नास.
डेपुटी माहित नाही राव पैसे आता, त्याला म्हणलो ना देतो नंतर म्हणून.
नाही, मला आता लागते डेपुटी.
मला एक काम सांग, तू अर्जंट द्यायचे पन्नास रुपये घेऊन काय केलं? तू माझ्याकडे घरी आला असता पन्नास घेतले तरी चाललं असतं.
अहो ते पाटर भेटला होता तेव्हा लागत होत मला.
फाटर तू मटका बिटका लावितो काय?
नाही राव डेपुटी, घेतले होते मी.
मग काय पन्नास रुपये घेतले होते?
वडापावला कमी पडले होते, मला म्हणलं दी पन्नास रुपये वडापाव.
वडापाव घरी एवढं चांगलं चांगलं स्वयंपाक करते ती, सगळं सकाळच्या पारी पोहे नाश्ता तुला सकाळच्या पारी असतो, तुला त्या वडापावची काय सवय लागली तुला तिथं?
हा
हा हा वाटत का वडापाव?
खावं वाटत हो आता.
वडापावनी बघितलं काही तब्येत झाली तू हाडकं दिसायला लागली, चिपुटी चिटाकली, घरच्या भाकरी खाता जरा.
तो मुळे बोलणे बसलेले आता देणार पण नाही.
ए बोल बोल नाही बसून येतं काय हो, पन्नास रुपये दे मला.
त्या हॉटेलवाल्याकडे जायचं त्याच्याकडे उधार ठेवायचे, सुट्टी नाही ना झाल्या पन्नास.
मला द्या सुट्टे नका का नसेल माय पन्नास द्या मला.
एक काम कर, चार वाजता ये, मी तुला फाटून आलो का सुट्टी करून देतो.
का?
अरे सुट्टी नाहीत ना मग पाचशे रुपये.
अहो मला आत्ता गरज आहे डेपुटी, मी नंतर संध्याकाळी घेऊन काय करू त्याचं बारसं लोणचं घालू काय पन्नास रुपयाचं?
अरे देते ना पन्नास येते ना आता हजार आहेत तसे.
ए भोकू नको नाही टाकेन रापाटा टायमाला देणं नाही होत कशाला घेतो
ए कान पडा टाकीन, पैसे घेतले ना आपण एखाद्या त्या पैशावाल्याला परत मागं बोलायचं नाही. तो आता तो राजा झालाय, पैसे आपल्याला गरज होती तो घेतली ना.
मग?
वडापाव खायचा तू तुला. धर कोणाकडून तरी दुकानातून फेकून जाऊन सुट्टे कर आणि त्याचे पन्नास ते साडेचारशे मागा.
हा चल
जा जा भाऊ जा. तो आता आम्हाला वडापाव चारलाय.
चल ना आता.
ढकलू नको, उपकार करतो काय आता दिले म्हणून. चल देऊन टाक.
ए डिग्या भांडण देऊन टाकणार तो चौ घाली साऱ्या गावात.
आज येतो.
पन्नास रुपये दे आणि साडेचारशे माग आण बरं का.
हा
लगेच या, मला वेळ नका लावू.
तुला आहे ना पन्नास साठ ना घरी यायची काही गरज नव्हती.
ए जाऊ दे, मरू दे, दे दे दिन ती इकडे पैसे
पैसे म्हणजे अरे सुट्टी आणायला लावले डेप्युटीना.
माझ्याकडे दे ना मग मी
नाही भाऊ, मग डेप्युटीने तुला पन्नास द्यायला लावले, मला साडेचारशे त्यांना माझे द्यायचे.
त्याला काय होते दे ना.
हा त्याला काय होते, चल गावात तुम्ही भेटलं तर पाहू. हे त्याला काय होत आहे.
आता है
ते शामरावला पाहू.
हा पाय
अरे कुठे निघाली पलटण?
ओ शामराव पाचशे सुट्टी आहे का?
अरे सुट्टे द्यायला मी काय दुकान संग घेऊन येतो काय?
असतील ना द्या ना बरं पाचशे लागते.
अरे मी कशाला पैसे घेऊन येतो खिशात, गल्ल्यात पैसे येत. एक काम कर, थोड्या वेळाने येऊन घेऊन जा. अय माझ्या खिशाला काय हात लावतो तू?
दे ना त्याला सुट्टी असली तर पन्नास रुपये.
अरे तो काय संबंध आहे माझ्या खिशा चापायचा?
ओ नाही तर आज सर मला पन्नास उसने द्या, मग मी तुम्हाला नंतर देतो.
हा दे ना उसनी.
अरे भाऊ पैसे नाही माझ्याकडे असे. हा बघ बघ, रुपये नाही खिशामध्ये.
चोर खिसा दाखव नाडीतला.
तू काय संबंध आहे? माझ्याकडे नाहीत पैसे. यायचं असलं चार वाजता या दुकान उघडून तेव्हा देईन सुट्टे पैसे.
ए यार दे ना पन्नास रुपये.
ए वाईट चल वैताग डोक्याला.
चल काय मुळे बोलणे त्याची बारी.
काय बोलणे खायची बारी. तुम्हाला सुट्टी ठेवता येत नाहीत का रे?
काय पाचशे पाहिजे ना दहावी लावल्या.
अरे तुम्हाला सुट्टी ठेवता येत नाहीत का मग पाचशे पाय गाव हिंडावला.
अरे काय योगेश कधी आला?
काय? अरे दिवाळीच्या सुट्टीला आलो.
अरे काय तरी येतो तर जातो, फोन बिन तरी जाय राव. अरे येतो तर मित्र आहे मी. हा अचानक येतो आणि जातो लगेच.
अरे अरे मग मला वाटतं सरप्राईज द्यावा.
अरे काय सरप्राईज. हा बरं हे तू तर लय तब्येत खराब दिली.
मग खरं वाटते का?
मग अरे जेवण बिवण तरी जाय, स्वतः धड पाच जाय. आधी तसा होता आता असा झालाय.
ए ठीक आहे
अरे
अरे तू थांब रे दोन मिनिटं, माणसं भेटले बोलू दे ना.
थांब. अरे आपण आलोत काय आला आणि तू काय पंचायती लावल्यात पाचशेच बघ.
अरे तिकडे आहे ना, येण्या जाण्याला धावपळ होती दिवसभर, खाण्यापिण्याकडे लक्ष जात नाही, त्याच्यामुळं थोडी झा झाली आता धावपळ असते.
हा तेवढा आहे बुवा.
पुण्यात कसं आहे तुला माहिती आहे ना, सिटीत.
हा नाही तेवढा आहे. तुला आता पाणी सुटू तर तसंच होणार.
हा जाऊ दे आता आपण.
काय
दे ना मला गरज आहे राव पैशाची. तू काय बधीर डोक्याचं आहे का काय काय रे? ठीक आहे
अय बरं तो तर पन्नास सुट्टी आहे का?
पन्नास. पण तुझं काय चाललंय? बरं आहे ना पण सगळं काय?
मी मी व्यवस्थित आहे तोंड पिऊन मध्ये डेपुटी आपल्याला तीन टाइम खायला देते.
अरे वा भारी भाऊ.
दे ना त्याच्याकडून सुट्टी.
दे पन्नास सुट्टी तर
ए योगेश दे ना पाचशे रुपये सुट्टी दे ना.
हा. तुम्ही आल्या आल्याबरोबर पैसे मागायला लागले भाऊ.
पन्नास सुट्टी दे भाऊ. हाय माहित आहे पाचशे म्हणायचं पाचशे सुट्टी दे.
अरे
हाय हाय हाय
अरे माझ्याकडे पण पाचशेच आहे.
काय पाचशे? अरे सुट्टी दे ना पन्नास रुपये.
अरे नाही झाल्या.
अरे येडे का काय ड- तू दर्शी घेऊ घ्या, तुझ्याकडे पन्नास रुपये सुट्टी नाही तुय. तू काय काम करतो रे तिकडं
अरे जॉबला आहे.
जॉबला? मग पन्नास रुपये सुट्टी ठेवता येत नाही तुय. अरे काय बोलतो काय? अरे पन्नास रुपये, अरे आमच्याकडे बी पाचशे येते.
ऑनलाईन देऊ का तुला नाही तर?
ऑनलाईन आता आमच्याकडे असते तर काय आम्ही ऑनलाईन नसते केले का मग?
आता कुठून द्यावा भाऊ याला पैसे, मला काही सुचना.
कुठून द्यावा म्हणजे? अरे काम करतो का काय धंदा? पन्नास रुपये सुट्टी ठेवता येत नाही तरी होय तुला.
अरे नाही आहे झाल्या, आता काय करू?
काय करू म्हणजे? चल निघ.
हे बघ, आल्या आल्या बरोबर असे चौक आले ते.
ते दाव डोक्याचं बघ, तापले सातारा जाऊ दे.
यावा का नाही आता गावात काय
अरे पाच पाचशे रुपये दाखवतो आपल्याकडे काय पाचशे रुपये नाहीत काय?
अरे आहे आहे.
हे बघ ना पाचशेची नोट बघ ना.
लागला भांडण करायला आता पाय.
काय भांडण? अरे पन्नास रुपये सुट्टे ठेवी जा खिशानी, पुण्याला राहतोय लागला सांगायला.
आपण ना
काय नोकऱ्या करता रे? चले
आपण नंतर भेटू, तू चल. नंतर भेटू. सॉरी बरं.
चल ठीक आहे, नात करायचा नाही भाऊ. इथं आपल्याला आहे ना सुट्टे पैसे भेटणार म्हणजे भेटणार. सुगंधा म्हणले का इथं बँकच. हा हा तिचा नवरा आणि तिला तू पैसेच पाठवतो निसती.
खरं आहे ना वहिनी, पाचशे सुट्टे तुमच्याकडे.
पाचशेचे सुट्टे आणि तुम्हाला कुठून द्यायचे मी पैसे?
हा जात आहे.
कुठून म्हणजे? हे पैसे घ्यायचे आणि तो पैसे द्यायचे सुगंधा, कोऱ्या खट नोटा दी.
ओ सुट्टे पैसे नाही माझ्याकडे, कशाला लागतात एवढे?
कशाला लागते म्हणजे? तू दे ना चारशे रुपये, दे ना पाचशे रुपये सुट्टी.
पाचशे रुपये सुट्टे तुम्हाला नाहीये कळतं का? अहो मागचीच किती उधारी तुमच्याकडे माझी. एक काम करते, पाचशे द्या माझ्याकडं, मी तुम्हाला शंभर देते, म्हणजे चारशे माझे निघून जातील.
हो
अ,
कस काय? अ चारशेच्या नोटा आण सुगंधा, चार हे शंभराचे चार कडक नोटा आण.
तेच पडलं, चारशेच्या नोटा कधी निघाल्या होत्या.
आणि <laughs> नाही नाही कडक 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 शंभराची एक नोट चार आण अशा, आणि पन्नास रुपये दोन आण.
अहो जालू भाऊजी तुम्हाला marathi कळतं का? माझ्याकडे सुट्टे पैसे नाही, माझ्याकडे पैसेच नाहीये.
अहो त्याला आहे ना पन्नास रुपये द्यायचे मला, आणि मला आहे ना साडेचारशे रुपये डेपोटीला द्यायचे. अर्ध गाव धुंडाळलं पण मला पन्नास सापडले नाही, त्यासाठी मला आहे ना पन्नास द्या. वाटलंच तर तुमचे सुट्टे नसतील तर उसने द्या भाऊ.
सुगंधा दे ना त्याला.
अहो ऊस नाही काय, अरे बाबा कशाच पैसे नाही माझ्याकडे.
ए सुगंधा दे ना राव, मा उसने पैसे त्याच्याकडं.
नाही कळतं का? मी पैसे घेऊन टाकीन या, नाही तर घ्या इकडं. रिकामी इथे बडबड लावली सकाळी सकाळी येऊन.
ए बडबड काय नाही, तू काय मा का म्हणून तान तान करती?
अहो तुम्हाला चार वेळेस सांगितलेलं कळतं का जालू भाऊजी, माझ्याकडे सुट्टे पैसे नाहीये.
अरे तुझ्याकडं नका का नसा ना सुट्टे, पण मी याला उसने दिलेले ते पन्नास रुपये तरी देईन त्याला.
तो तुमचा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही द्या.
म्हणजे
तुम्ही घेतले मग तुम्ही देऊन टाका ना पैसे.
अरे मी काय पैसेच निसते घेत नाही. ह्यो ज्याला आहे ना उसने पैसे सुद्धा देतो, निसते लोकांकडून नाही घेत कोणाला म्हणजे.
हा कोणाला?
अरे बारकाल्या पोरांना खेळतेत ना त्यांना मी पाच पाच रुपये उसने देतो, चॉकलेट गोळ्या बिस्किट खायला.
उसने पाच पाच रुपये चॉकलेट बिस्किट खायला देता?
मग
बाई मला नाही दिले तुम्ही कधी. अहो कधी पावाडा घेऊन येत नाही तुम्ही फुकट. जावा.
कुणाला?
मला
माय काय आरडे तुझ्या पैसे खेटून तुझ्या कोण घ्यायचे फक्त.
अम- माझं काय खेळ अडलं तुम्हाला पैसे द्यायला? निघा इथून, रिकामी बडबड होय घरी तुम्ही. चालला तोंड घेऊन इकडं.
चल ते नाही देणार आपल्याला सुट्टी.
ठीक आहे, तू आहे ना गावात आहे ना अजिबात क्रेडिट नाही.
काय काय केलं भाऊ आता म्या?
काय केलं म्हणजे अरे तुला रुपया सुद्धा कुणी नाही हे द्यायना, सुट्टे द्यायना पैसे, माहिती आहे का?
रुपये सुट्टे देणं अर्ध दाव धुंडाळा आणि तोय मुळे आता पन्नास साठी.
दिलं का कुणी रुपया दिला?
अरे
दिला का तुला? म्हणलं का आहेत माझ्याकडे सुट्टे म्हणून?
अरे दाद्या नसतील लो आता तर नाही दिले मग काय करायचं?
काय करायचं म्हणजे ते पाचशे रुपये इकडं.
कायचे पाचशे? भाऊ पाचशे नाही पन्नास द्यायचे पत्ता तुला.
अरे पन्नास द्यायचे, मी सुट्टी आणतो ना, पाचशे रुपये दे इकडे.
कोणातून भेटणार तुला आता सुट्टे?
कोणा कोण म्हणजे अरे एकमेव व्यक्ती असा आहे ना तेच सुट्टी देऊ शकतो आपल्याला.
कोण?
कोण म्हणजे अरे सदा भाऊ, त्यांच्याकडे पैशाची तप्पी तप्पी.
मी येतो ना पैसे ना मग.
ए, येडा का खुळा, डेपुटीचा माणूस त्यांच्या दारात विरोधी दिसले होते, देते का सुट्टी आपल्याला?
काय मग साडेचारशे
आणून देतो ना. विश्वास नाही का आल्यावर?
नाही हाय हाय मग मी काय तर तोवर.
नाही का विश्वास? दे इकडे चल. इथं थांब. काय कर म्हणजे लगेच घरी नका जाऊ, लगेच आला जे आल्या गेला का आलाच.
अय पण लवकर बरं का.
हा
ठीक आहे, कुठं आहे रे? तुला अजून सुट्टी भेटतात का मग? अरे एक तासापासून एक तास झाला ना तू गेलेला. ये लवकर घरी.
काय डेपुटी?
किती वेळ सुट्टी बघतो रे?
हा सुट्टेच भेटा ना.
पुढे पाचशे
गेला द्यायला घेऊन.
म्हणजे
अहो सुट्टे भेटा ना, अर्ध दाव धुंडाळा सुट्ट्यासाठी.
हा मग जालेकडे कशाला पाचशे दिले तो?
तो म्हणे मी सदा बोलून देऊन येतो.
अरे काय चाललंय तो चव घालायला सदा भाऊकडे, त्याला कायला पाटीला सदा भाऊ म्हणून या काय याचा माणूस पान पन्नास रुपये उसने घेतोय साऱ्या गावात करी सदा भाऊ आता.
अहो पैसे भेटा ना आम्हाला राव सुट्टे त्याच्या पण.
अरे पैसे भेटत नव्हते तो माग यायचं ना, पाचशे रुपये जाल्याकडे काय आली रे?
अहो तो थांबत उड.
सदा भाऊ ते चव घालीन तू आता. चल बघू दे कुठे गेला जाल्या.
बर
बघितलं ना तो कसा बोलला सदा भाऊ? त्यांना फक्त आपल्या घराची हे पाहिजे. तो पन्नास रुपये उसने नसते घेतले तर सदा भाऊ यो तिथं ऊस याला गेला नसता पैसे सुट्टे करायला.
अहो पण डेपुटी तुम्ही त्याला साडेचारशे साठी एवढे मोठे गावचे उपसरपंच तुम्ही साडेचारशे साठी लोक दार हिंडायचे का?
हा अरे भीक मागे पन्नास रुपये लोकाला भीक मागितली तू, हा उसने घेतले, मला यायचं ना माझ्याकडं. हा साडेचारशे रुपये कमवून दाखव बरं तुम्हाला. प्रश्न साडेचारशेचा नाहीये. उसने घेतलेले पन्नास रुपये देऊन साडेचारशे घेऊन गेला ना देऊ. चल आता कुठे गेलाय बघू.
बर
त्या का आता आलाय, आता सुट्टे घेऊन आलाय का काय काय. अगं बा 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 झोलतच आलाय यो.
तुला तर चाला डेपुटी.
हा चालू
बोल ना डेपुटी.
झाले पाचशे सुट्टे?
हा झाली ना.
दे इकडे साडेचारशे. अरे पन्नास रुपये तुला घ्यायचे, मला साडेचारशे दे.
कोणते?
अरे तो पाचशेची नोट नेली, तुला पन्नास उसने होते ना,
हा
मग मला साडेचारशे दे ना.
अहो मग घेतले मी माझे पन्नास.
आणि मग चा पन्नास आले चारशे दे ना अजून मग.
कोणते? अहो ते चारशे वय. अहो डेपुटी तुमच्या पैशा पायी मी एवढे दुकानं हिंडलो, एवढे दुकानं हिंडलो, मला कोणी सुट्टी नाही दिली.
मग माझ्या डोक्यात आयडिया आली डेपुटी, मला एकमेव माणूसच मला सुट्टे पैसे देऊ शकतो.
हम्म कोण?
कोण म्हणजे ते आपला राम्याचा धाबा नाही का, तिथं आपलं क्रेडिट किती जाल्याचं.
हम्म
गेलो हॉटेलवर, ए चल म्हणलं आपल्याला पाचशे रुपये सुट्टी लागत आहेत.
हम्म
त्यांना तुला सुट्ट्या पैशा पायी काहीतरी घ्यावं लागेल.
हम्म
मग म्या पन्नास रुपयाचं देतच नव्हता तो, मग चारशे रुपयाचं घेतलं, मला त्याने शंभर रुपये सुट्टे दिले <laughs> आणि मी माझ्या पन्नास काढून घेतले आणि तुम्हाला पन्नास दिले.
असं ना, पन्नास रुपये उसने होते, उधारी पन्नास रुपये होती तुही.
हा
तो पन्नास रुपयाचं काहीतरी घ्यायचं ना, चारशेचं काय घेतलं?
भेटत नव्हते ना पैसे सुट्टी.
मग चारशेचं घेतलं का?
मग
चारशेची क्वार्टर घेतली का बियर घेतल्या?
अहो चारशे रुपयाची क्वार्टर घेतली दोन, लावल्या टांग्यात मध्ये, का सुट्टे पैसे भेटले मला.
हा ना, अरे लाजा धरादार शिक आणि रे तू कशाला कोणाकोण उसने पैसे घ्यावे हे तरी कळायला पाहिजे.
मग
अख्ख्या गावात इज्जत काढली तिने वतनदार घराण्यात एकटा, आणि परत चारशे रुपये घालून आला.
कोण अ नका बोलू, माय मित्राला माय दिले ना त्याने पैसे उसने घेतलेले.
दर येतोय पन्नास, हे पन्नास तुलाच राहू दे.
कोणते माय घेतले हे काय हक माय घेतले, मी तुम्हाला तुमचे पन्नास दिले आणि चारशे रुपये खर्च झाले.
घेतले का? दिले ना? दर आहे पन्नास, दर पन्नास दर. अरे नालाय का, तुला कळायला पाहिजे, तो स्वतः जायचं होतं ना. हे असे दारुड्याच्या हातात पैसे दिले होते, मागे येत असेल का परत?
तो मला म्हणला सदा भाऊतून घेऊन येतो मी.
आणि आता जरा पैसे उसने घेताना जरा थोडी लाज धरत जाय.
बर
काय बोलत मग
जा भाऊ, जा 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 जा.
परत लागले सांग, मित्र हजर आहे, किती लागले पैसे मला सांग, मी देतो.
आता तुझ्या जाल्याच्या घरी जाऊन बस, त्याच्याकडून उसने घ्यायचा पैसे. ठेवते पन्नास तुझ्याकडे आता. चल.
दे घ्या.
आला ये. काय
मा पुढं गेल्यावर डोक्यात आलं, माझ्या डोकं कसं पुढं गेलं का मग लेट डोक्यात येतं.
काय
हे जर पन्नास रुपये लागले ना तुला राहत दे माझ्याकडं.
नको भाऊ, तू परत येशील माझ्याकडे उतार.
अरे उसने महिन्याने दे, दोन महिने दे,
खिशात घालते आणि जा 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 पळ जाय
नका घेऊ मग.
जाय.